INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. धर्मवीर आनंद दिघे यांचे ठाणे शहरात भव्य दिव्य असे स्मारक तसेच सभागृह व्हावे याकरिता धर्मवीर मानव सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष संजयजी मिरकुडे यांच्या माध्यमातून ठाणे स्थित कलेक्टर ऑफिस जवळ दिनांक 24 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट या कालावधी अंतर्गत आमरण उपोषणाचे आयोजन करण्यात आले असून त्याच अनुषंगाने संजयजी मिरकुडे यांच्या माध्यमातून 24 ऑगस्ट पासून सुरू असणाऱ्या सदर आमरण उपोषणाला भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी आपल्या असंख्य कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वतः जातीने ठाणे येथील सदर आंदोलन स्थळाला भेट देत संजयजी मिरगुडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आमरण उपोषणाला आपल्या भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा घोषित केला. सदर प्रसंगी त्यांच्या समवेत भूमिपुत्र पार्टीचे ठाणे शहर उपाध्यक्ष भूपती मोरे तसेच अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती पाहावयास मिळाली. भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी सदर पाठिंब्याबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांनी कोणतीही जात पात धर्म पंथ अशा अनेक समाजघातक रूढींना तिलांजली देत केवळ मानवतेच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकासाठी आपल्या अहोरात्र समाजसेवेच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांचे ठाण्यात भव्य दिव्य स्मारक तसेच सभागृह व्हावे अशी सर्वसामान्य नागरिकांची जनभावना असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांचे काशीपुत्र असणाऱ्या संजय मिरगुडे यांच्या माध्यमातून सदर आमरण उपोषणाद्वारे राज्य शासनाकडील सदर मागणीबाबत भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून पाठपुरावा करणार असल्याचे देखील त्यांनी विशेष नमूद केले. तसेच धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या कार्याचा नवीन तरुण पिढीला नवचैतन्यरूपी प्रेरणा मिळावी याच अनुषंगाने स्वर्गीय आनंद दिघे यांचे कार्यरूपी जन्मस्थान असणाऱ्या ठाणे शहरात राज्य शासनाच्या माध्यमातून भव्य दिव्य स्मारक तसेच सभागृह उभारीत त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजलीपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी अशी सद्भावना भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी आंदोलनकर्ते संजय मिरकुडे यांच्या उपोषणस्थळी केली. Bureau report, India Times News.
Dharmaveer Anand Dighe साहेब यांच्या ठाण्यामध्ये भव्य स्मारक व सभागृह व्हावं या मागणीसाठी धर्मवीर मानव सेवा संघाचे अध्यक्ष संजय मिरकुडे साहेब हे आमरण उपोषणाला ठाणे विश्रामगृह येथे बसलेले आहेत. तर त्यांना भूमिपुत्र पार्टीतर्फे जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच माझ्यासोबत माझ्या पक्षाचे ठाण्याचे भूपती मोरे हे उपस्थित आहेत. तसेच महिला अध्यक्ष वनिताताई पडतरे हे सुद्धा उपस्थित आहेत व त्यांच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी उपाध्यक्ष राजश्री गायकवाड या सुद्धा संघटनेचे उपस्थित आहेत आणि त्यांचे सर्व महिला व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्यांचे हार्दिक हार्दिक
बोलतो. आज या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ठाणे नगरीमध्ये भव्य स्मारक आणि सभागृह व्हावं या मागणीसाठी धर्मवीर मानव सेवा संघ अध्यक्ष या नात्याने उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलो आहे. सर्व आमच्या धर्मवीर मानव सेवा संघाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि आज भूमिपुत्र पार्टी चे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत संभाजी मोटे दादा यांनी संपूर्ण पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला आहे.
एकदम कमी हे नाही बोला ना, फिरू नका.
दादाचे मी हार्दिक अभिनंदन करतो, कारण हा जो मागणी आहे ही एकदम रास्त आहे. ठाणेकरांचे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. दिघे साहेब आणि ठाणे हे समीकरण शरीर आणि आत्मा असं नातं जुडलेलं आहे आणि या चांगल्या कार्यासाठी दादाने आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच भर पावसात अंबरनाथवरून पाठिंबा जाहीर केला आहे. आम्ही त्यांचे धर्मवीर मानव सेवा संघाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. तसेच त्यांचे सहकारी भूपती मोरे साहेब इथे उपस्थित झाले आहेत. या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषदच्या परिचारक महिला आहेत, आमच्या भगिनी आहेत, त्या तुटपुंज्या पगारीमध्ये नोकरी करतात. आज त्यांची लहान मुलं आहेत, शिक्षण आहे, संसार आहे, कसं 3,000 पगारामध्ये कसं चालणार? यासाठी त्यांचा पगार किमान वेतन कामगार कायद्यानुसार वाढावा या मागणीसाठी पण हे उपोषण आहे. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी या दोन्ही मागण्या मान्य करून आम्हाला सहकार्य करावं आणि ठाणेकरांना भव्य स्मारक आणि सभागृह मिळून देऊन न्याय मिळवून द्यावा.